नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या येणाऱ्या काही एपिसोडमध्ये असे होणार की प्रतिमा आणि सायली यांची लवकरच आता भेट होणार असते. कारण प्रतिमा आता इतक्या दिवस आपल्या घरच्यांना शोधत, आपलं घर शोधत वैतागलेली असते. कारण तिला काही हे बोलतासुद्धा येत नसते, परंतु तिला वाटत असते की कोणीतरी आपल्या हक्काचं ओळखीचं भेटेल. परंतु प्रतिमाला आत्तापर्यंत इतके दिवस वनवन फिरत शेवटी काहीही धागा हाताला लागलेला नसतो, म्हणून शेवटी ती कंटाळून देवी आईच्या मंदिरात येणार असते. आणि त्याच वेळेस इकडे घरामध्ये सुद्धा ज्या पूर्णाई आजी असतात त्या सायली आणि इतर घरच्यांवर खूप रागराग करत असतात. आणि कल्पनासमोरसुद्धा आता एक सत्य आलेले असते की जोगतीन आईने तिला जे सत्य सांगितलेले असते. आणि तेव्हा कल्पना ही जेव्हा कुसुमच्या घरी जाते तेव्हा तिला तिथेसुद्धा सायली ही अर्जुनला म्हणत असते की अर्जुन सर, ही कॉफी पिण्यासाठी तुम्ही कायम माझ्याकडे आता येऊ शकत नाही, कारण लवकरच आता ही कॉफी तुम्हाला जी काही आवडते तिची सवय लावून घेऊ नका, कारण मी तुम्हाला ही कॉफी कायम देऊ शकणार नाही. तर कल्पनाने हे सर्व ऐकलेले असते आणि तिला तर जोगतीनाईचे ते बोलणे आठवत असते. मात्र जोगतीनाई ही खोटी आहे हे सायली आता कसे म्हणजे सिद्ध करणार असते, कारण जेव्हा मागे एक जोगतीन आली होती तिने तर सांगितले होते की सायली आणि अर्जुन यांचा सुखाचा संसार होईल, परंतु आत्ताची जी काही जोगतीन आहे तिला प्रियाने पाठवलेले असते आणि प्रियाने मुद्दाम हे सर्व कल्पनाला सांगण्यासाठी तिने मंदिरात प्रियाने हे सर्व कारस्थान केलेले असते. परंतु सायली आता याचा लवकरच पर्दाफाश करणार असते. त्यानंतर इकडे सायली ही मंदिरात येण्यासाठी निघलेली असते आणि घरामध्ये पूर्णाई आजीसुद्धा यांची तब्येत ही व्यवस्थित बरी नसते, कारण प्रियाने जो काही त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केलेला असतो त्यामुळे पूर्णाई आजी तर यांना धक्काच बसलेला असतो. त्यांना वाटत असते की हे सर्व सायलीनेच केले असणार, परंतु सायलीने चक्क त्यांचा जीव वाचवल्यामुळे पूर्णाई आजीच्या मनात सायलीविषयीचे प्रेम हे वाढतच जाते. परंतु आता इकडे प्रतिमासुद्धा वनवन भटकत असते आणि त्याच वेळेस ती इतका विचार करत चाललेली असते की आपली मुलगी कुठे असेल, आपले घरचे का भेटत नसेल, आपण इतक्या दिवसापासून इतकं हिंडतो म्हणून देवाने आपल्याला कोणीही भेटवले नाही, या जीवाचा उपयोग तरी काय जगून, म्हणून ती आपल्या जीवाला खूप कंटाळलेली असते. मागूनही गाडी येत असते आणि ती गाडीचा आवाज काही तिला ऐकू येत नाही. तेव्हा मात्र प्रतिमा त्या गाडीमध्ये म्हणजे समोर येणार आणि त्याच वेळेस सायली ही मंदिरात दर्शन घेऊन खाली उतरत असते आणि लगेच सायली तिकडे जाते आणि प्रतिमाच्या हाताला धरून, ताई तुम्ही जीव का देता, का इतक्या कंटाळल्या, म्हणून तिचा जीव वाचवते. तेव्हा प्रतिमाच्या चेहऱ्यावरती ओढणी असल्यामुळे आणि तिच्या चेहऱ्याला ते भाजल्याचे डाग असल्यामुळे सायलीला थोडीशी प्रतिमा काही ओळखत नाही.
परंतु जेव्हा सायली ही प्रतिमाला म्हणत असते त्यावेळेस मात्र सायलीला जेव्हा प्रतिमा हात लावते तेव्हा तिला काहीतरी वेगळेच असे आईपणाचे भास तिच्यामध्ये जाणवत असतात, कारण हीच आपली मुलगी आहे अशी प्रेमाची भावना तिच्या मनामध्ये दाटून आलेली असते. सायली मात्र विचार करत असते की या नक्की आपल्या जवळच्याच कोणीतरी दिसतात आणि नक्की काहीतरी आहे असे सायलीला सुद्धा वाटत असते, कारण तिच्या मनामधून सुद्धा आईविषयीच्या भावना दाटून येत असतात. त्यानंतर इकडे पूर्णाई आजी थोडीशी ही तब्येत ठीक नसल्यामुळे घरातील सर्वजण हे टेन्शनमध्येच असतात. सर्वजण पूर्णाई आजीचाच विचार करत असतात की पूर्णाई आजी नेमकं असे का बघत असतील, नेमकं त्यांना काय झाले असेल. तेव्हा मात्र कल्पना तर ही टेन्शनमध्येच असते की त्या जोगतीनाईने आपल्याला असे का सांगितलेले असेल, परंतु सायलीला मात्र त्या जोगतिनीचे खरे रूप हे समजलेले असते, कारण सायलीने प्रिया आणि अस्मिता यांचे बोलणे ऐकलेले असते आणि फोनवर जेव्हा प्रिया सांगत असते की अगं जेव्हा कल्पना मामी ह्या मंदिरात गेल्या तेव्हा मी तेथे एक जोगतीनाई पाठवली आणि त्या जोगतिनीला मी सर्व सायलीबद्दल खोटं सांगितले, म्हणजे सांगायला सांगितले, तेव्हा कल्पना नक्की आता त्या सायलीला घराबाहेर काढेल असे त्यांना वाटत असते, परंतु होते काही उलटेच. तेव्हा मात्र सायलीला ते सर्व काही आठवत असते. सायली विचारत असते की ताई तुम्ही कुठून आलात आणि जीव देण्याचा का प्रयत्न करत होतात? तेव्हा प्रतिमाला सर्व काही आठवते आणि ती सांगू लागते की अगं मुली, मी माझ्या जीवाला इतके कंटाळले होते, कारण ना घर ना माझ्या माणसांचा थांगपत्ता, त्यामुळे मी अशीच वनवन भटकते. तेव्हा आईने मला आसरा दिला आणि तिच्याजवळ मी राहत होते, परंतु काही कारणामुळे मला तिकडेसुद्धा जाता आले नाही. मी मंदिरातच दिवस रात्र बसून राहायचे. आणि एकदा लहानपणी म्हणजे माझी मुलगी लहान होती आणि आम्ही गाडीतून घरी चाललो होतो. आमचं कुटुंब खूप सुखी होतं, परंतु काळाचा काय ओघ झाला, आमच्या गाडीचा कोणीतरी ॲक्सिडेंट केला आणि त्या अपघातात माझी मुलगी आणि माझे जे काही म्हणजे मिस्टर आहेत ते सुद्धा मला सोडून गेले आणि माझं कोणतंही कुटुंबातील ओळखीचं मला आत्तापर्यंत भेटलेले नाही. आणि जेव्हा माझा जीव त्या अपघातात वाचला होता तेव्हा एका माणसाने माझ्यावर अशा जळणाऱ्या लाकडाचे चटके देऊन माझा त्याने पूर्ण चेहरा भाजला. तर ते ऐकून सायलीच्या डोळ्यामध्ये मात्र पाणी येत असते. सायली म्हणत असते की तुमचा अपघात नेमकं केव्हा झाला आणि कुठे झाला, असे अनेक प्रश्न ती विचारू लागते. तेव्हा मात्र सायलीला सुद्धा त्या अपघाताचे सर्व क्षण आठवू लागतात की तेव्हा ती म्हणजे बाई म्हणत असते की अगं आम्ही असेच घरी जात होतो आणि रोडने आमचा मागून येऊन एका गाडीने अपघात केला आणि कशीबशी मी त्या अपघातात वाचले.
आणि माझ्यासोबत हे असे घडले, त्यामुळे मी तेव्हापासून अशीच वनवन भटकत राहते. ना कोणी मला भेटते ना कोणी. आणि एक जीवाभावाची मैत्रीण मिळाली होती, तिने मला तिच्या घरी नेले होते. तेव्हा मात्र सायलीला इकडे सर्व काही आठवते. सायली म्हणते की माझासुद्धा लहानपणी आईवडिलांच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला होता आणि त्या अपघातात माझी आई मला सोडून गेली आणि माझे बाबासुद्धा, आणि मी तेव्हापासून एका अनाथाश्रमात राहते. मधुभाऊंनी माझा सांभाळ केला. झालेला सर्व प्रकार ती त्या दोघींना सांगत असते. तेव्हा मात्र दोघींना सर्व काही आठवते. सायली ही त्या प्रतिमाच्या हाताला धरते आणि तिला घरी येण्यासाठी आग्रह करत असते, परंतु प्रतिमा काही घरी यायला तयार नसते. सायली म्हणत असते की आओ, या जगामध्ये तुमचं कोणीच नाही, त्यामुळे तुम्ही प्लीज आमच्या घरी चला, व्यवस्थित राहा आणि आमच्या घरचे खरंच खूप चांगले आहे, मानाने तुमचा स्वीकार करतील. तेव्हा मात्र प्रतिमा ही कशीबशी सायलीबरोबर घरी यायला निघते आणि घरी आल्यानंतर पायरीवर पाय टाकते तर प्रतिमाला सर्व काही आठवू लागते. ते सर्व तिच्या आवाज कानामध्ये घुमू लागतात. तेव्हा प्रतिमा जोराने तिला धक्का बसलेला असतो आणि त्याच वेळेस तिची वाचासुद्धा परत आलेली असते. तेव्हा मात्र प्रतिमाला बघून पूर्णाई आजीला तर खूपच आनंद होतो आणि सायली, खरंच तू खूप गुणाची आहे ग, माझ्या प्रतिमाला तू घरी शेवटी घेऊन आलीच. तेव्हा मात्र पूर्णाई आजी आणि प्रतिमा ह्या एकमेकांना प्रेमाची मिठी मारतात आणि आता सायली हीच प्रतिमाची मुलगी आहे हे सत्यसुद्धा प्रतिमामुळे कसे लवकर सर्वांच्या समोर येते. सायलीने प्रियाने जे काही जोगतिनीला पैसे देऊन विकत घेतले आणि ते सर्व खोटे सांगायला लावले हे त्या जोगतीनीने सायलीला सर्व काही सांगितलेले असते. त्यामुळे आता कल्पना जे काही सायलीबरोबर वागत असते ते तर कल्पनाला सुद्धा तिच्या चुकीचा खूप असा पस्तावा येत असतो आणि सायली मला माफ कर म्हणून ती सायलीची माफीसुद्धा मागते, कारण प्रियाने हे सर्व खोटे नाटक केलेले असते. आणि प्रियाची आता सायली कशी बोलती बंद करते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.